राज्यात वेगवेगळ्या जिल्ह्यात हवामान विभागाकडून पुन्हा एकदा अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आला. येत्या तीन ते चार तासांमध्ये उत्तर महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आला आहे. तसंच पुढील दोन दिवस मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात देखील पावसाची शक्यता असल्याचं सांगण्यात येत आहे. आज एक मार्च काही ठिकाणी गडगडाटीसह मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील तीन ते चार तासात धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे घराबाहेर पडताना खबरदारी घ्या असा इशारा भारतीय हवामान विभाग मुंबईकडून देण्यात आलाय. एम I D C Pune प्रमुख आणि शास्त्रज्ञ के एस होसाळीकर यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करत याबद्दल माहिती दिलेली आहे. मध्य महाराष्ट्रातील वाढत्या तापमानामुळे पुढील दोन ते तीन दिवस ढगांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. यासोबत काही भागात गारपीट होण्याची देखील शक्यता पुणे वेधशाळेनं वर्तवली आहे. त्यामुळे पुढील चोवीस तासात ढगाळ वातावरण आणि पावसामुळे वाढलेला उन्हाचा चटका कमी होऊन नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. राज्यातील छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांना हवामान विभागानं येलो अलर्ट जारी केलाय. तर पुणे, सातारा, जालना, ठाणे, रायगड आणि नंदुरबार जिल्ह्यातील काही भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे. पुढील तीन ते चार दिवसात कोकण, गोव्यासह मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भाग आणि मराठवाडा, विदर्भातील काही भागात विजांसह पाऊस होऊ शकतो.